चोपडे दोडके किंवा गिलकी याचे भजे खूप मस्त लागतात, खूप टेस्टी लागतात. आमच्याकडे कांदे भजे, मिरची भजे किंवा आलू भजे यापेक्षा या चोपडे दोडक्याचे भजे जे आहे ना खूपच खातात किंवा खूप आवडतात आणि लागतात पण टेस्टी. एकदा नक्की या पद्धतीने करून बघा तर सगळ्यांना आवडेल. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चोपडे दोडक्याचे भजे बनवण्यासाठी आपल्याला चोपडे दोडके किंवा गिलकी म्हणतो याला, तर याचे याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि याचे चाकूने अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहे. तर काप करत असताना एकदम जाड पण नको आणि एकदम पातळ पण नको, म्हणजे अशा प्रकारे दिसत असल्याप्रमाणे याचे काप करून घ्यायचे. आता काप करून झालेले आहेत तर आपण आता बेसन भिजवून घेऊया. तर बेसन भिन भिजवण्यासाठी एक वाटं घेतलं, त्याला त्यामध्ये एक ते दीड वाटी मी इथे बेसन घेतलेलं आहे. तर बेसन गाळायची काही गरज नाही. तर बेसन घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला ओवा टाकायचा आहे. मी इथे एखादी चम्मच असा ओवा घेतलेला आहे, त्याला हातावर क्रश करायचा आणि टाकायचा. खूप छान असे सुगंध, टेस्ट येते, फ्लेवर येतो. नंतर इथे अर्धा चम्मच मी तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ. अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. नंतर इथे मी दोन चम्मच तिखट टाकलं. गिलकी किंवा चोपडे दोडके हे थोडे फिक्के असतात चवीला, त्यामुळे तिखट थोडं जास्त वापरा. नंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकलं आणि यानंतर आपल्याला टाकून घ्यायची आहे अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट मी इथे एक ते दीड चम्मच घेतलेली आहे, तुम्ही आपल्या गरजेनुसार थोडंफार टाकू शकता याच्यामध्ये. नंतर इथे भरपूर अशी कोथिंबीर हिरवीगार छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर इथे अर्धा चम्मच निंबूचा ज्यूस घेतलेला आहे, निंबाचा रस. आणि आता सगळं एकदा चांगलं मिक्स करायचं. पहिल्यांदा सगळे जिन्नस चांगले मिक्स केले की नंतर थोडं थोडं पाणी टाकून सगळं छान असं भिजवून घ्यायचं. आता आपण एका वेळेस पाणी टाकायचं नाही आहे बेसन भिजवताना, बिलकुल थोडं थोडं लागेल असं पाणी टाकायचं आणि भिजवत जायचं. त्यामुळे काय होते की गुठळ्या होत नाही आणि बेसन जे आहे ना एक नंबर असं भिजवलं जातं कमी वेळामध्ये. तर एका वेळेस जास्त पाणी टाकायनं टाळायचं, यामध्ये थोडं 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 पाणी टाकून भिजवायचं. बघू शकता बेसन छान भिजवून झालेलं आहे. तर इथे आता झाकण ठेवून पाच मिनिटासाठी रेस्ट करायचं. पाच मिनिटं झाले आणि बघू शकता मस्त असं बेसन छान असं कन्सिस्टन्सी या प्रकारची ठेवलेली होती. तर आपल्याला आता एवढं जाडसर नको आहे, तर एक ते दोन चम्मच मी इथे पाणी टाकणार आहे, फक्त एक ते दोन चम्मच, आणि पुन्हा याला मिक्स करून घेणार आहे. आता बघू शकता अशा प्रकारची कन्सिस्टन्सी पाहिजे भजे बनवण्यासाठी. एक नंबर असं कन्सिस्टन्सी तयार आहे बेसनची. आणि इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
तेल तापलं की थोडंसं त्यामध्ये टाकून बघायचं आणि टाकून बघितलं तर एकदम ते वरती आलं, म्हणजे तेल आपलं चांगल्या प्रकारे तापल्या गेलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम फ्लेमवर हे भजे सगळे तळून घ्यायचे. तर बघू शकता एकदम तेल जास्त तापलेलं नाही पाहिजे, एकदम टाकल्यानंतर काळं होईल बा या पद्धतीने नाही. बेसनचं पीठ बघा टाकलं त्याच्यामध्ये मी थोडंसं, तर छान असं शिजून राहिलेलं आहे, म्हणजे तेल व्यवस्थित आपल्याला तापलेलं आहे. तर आता गिलकी किंवा चोपडे दोडक्याचे जे काप केलेले आहे ते घ्यायचे आणि बेसनमध्ये अशा प्रकारे डीप करायचे आणि त्यामध्ये टाकून घ्यायचे. तर कन्सिस्टन्सी बेसनची याच प्रकारची ठेवा, म्हणजे भजे व्यवस्थित तळल्या जाईल आणि जे बॅटर आहे ना मस्त असं कोटिंग येईल आपल्या भज्यांना. तर या पद्धतीचंच तुम्ही जे मिश्रणचं जे हे आहे ना घोळ तो असाच ठेवा, कन्सिस्टन्सी म्हणू त्याला. तर सगळे भजे टाकून झालेले आहे. आता याला छान पहिल्यांदा एक मिनिटासाठी पैल तेलामध्ये छान परतू द्यायचे, नंतर त्याला उलटा पलटी करून छान असं एक ते दोन मिनटं चांगल्या प्रकारे भाज म्हणजे फ्राय करून घ्यायचं. तर बघू शकता थोडा थोडा कलर चेंज होत आहे आणि आता साधारण होत आलेले आहेत. पुन्हा याला एखादी मिनिट पुन्हा शिजू द्यायचं. बघू शकता. आणि भजे हे हाय फ्लेमवर बिलकुल शिजवायचे नाही किंवा लो फ्लेमवर शिजवायचे नाही, नाहीतर खूप ऑइली होतील. तर मीडियम फ्लेमवरच शिजवा, एक नंबर असे शिजल्या जातात. तर बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि एक असं दाबून बघायचा सुंदर असा कडक कोटिंग आलेला आहे बाहेरचं, कलर पण एकदम चेंज झालेला आहे. आता याला आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया, म्हणजे जे पण एक्सेस तेल आहे ते सगळं या टिश्यू पेपरला जाईल आणि छान असे भजे तयार होतील. तर सगळे भजे आता काढून घेते. बघू शकता तेल थोडंसं जे भजे आहे ना त्याच्यामधनं काढतानाच थोडंसं तिथेच झाऱ्यावर घेऊन थांबवून जायचं, म्हणजे जेवढं एक्सेस तेल आहे ते तिथेच झरून जाते. हां हां पूर्ण भजे काढून घेतले. आता बघू शकता भजे तळून झालेले आहेत. आता शेवटचा घाणा टाकला आणि यानंतर आपल्याला तळून घ्यायची आहे मिरची. तर थोडे हे फिक्के असतात, तर त्यामुळे मिरची लागली तर तळा, नाहीतर नका तळू. पण मिरची तळत असताना पोट फोडून घ्यायचं, नाहीतर भडाभड उडतात आणि बस आपल्या डोळ्यात वगैरे इकडे तिकडे उडण्याची शक्यता असते, त्यामुळे पोट फोडून घ्यायचं मिरचीचं. तर आता याला तळून घेऊया. बघू शकता तळून झालेली आहे मिरची आणि भजेसुद्धा रेडी आहे. तर सर्व करून घेऊया.
आहा, खूपच टेस्टी झाले होते आणि अशाच पद्धतीने करा, खूप यम्मी लागतात आणि गरमागरम खायला तर खूपच जास्त. तर जेवणासोबत तोंडी लावायला पटापट करू शकतो हे भजे, खूप छान लागतात. जेवण छान होते जर हे भजे असतील तर, किंवा असेही भुकेच्या टायमाला जर भूक लागली असेल तर नक्कीच हे करून खा, खूप छान लागतात. रेसिपी आवडली किंवा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअरसुद्धा करू शकता. कोणाला लागेल हा व्हिडिओ तर शेअरसुद्धा नक्की करा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आणि अशाच चमचमीत आणि छान छान रेसिपीसाठी तुम्ही मला इथे सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय अँड नमस्ते.